वपू म्हणतात, लग्नानंतर अनेकदा जोडपी या एकमेकांचं कौतुक करणाऱ्या गोष्टी कमी करू लागतात. तुमच्या जोडीदारानं एखादी चांगली गोष्ट केली असेल तर त्याचं कौतुक करा, त्यानं तुम्हाला कमीपणा येणार नाही. म्हणून एखाद्या गोष्टीसाठी धन्यवाद म्हणणं किंवा स्तुती करणं खूप महत्त्वाचं आहे. असं केल्यास तुमचा जोडीदाराचा मूड चांगला राहील. जेव्हा तुमचा पार्टनर तुमच्यासाठी काही खास करतो तेव्हा तुम्हाला त्याचे आभार मानायला हवे. हवे असल्यास आपण त्याला गिफ्ट देऊन त्याचे आभारही मानू शकता. पण अनेकदा लोक या गोष्टीकडं दुर्लक्ष करतात आणि त्यांच्या नात्यात नात्यातील भावना संपुष्टात येऊ लागतात. म्हणून जर आपण एखाद्याच्या चुकांवर बोलत असू तर त्याच्या चांगल्या गोष्टींचं कौतुक करायला शिका. नातं अजून बहरेल.